नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर Video like करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळीला समजलं चक्क आता आबांच्या मृत्यूचं सत्य. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपली कमळी मुंबईमध्ये ज्या कॉलेजमध्ये असते त्या कॉलेजमध्ये आता कमळीला पैसे भरायचे असतात हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. पण त्यासाठी देखील आता ऋषी सर तिला मदत करतात. पण ही महानालायक अनिका चक्क ते पैसे रात्रीचे चोरण्याचा प्लॅनिंग करते आणि ते पैसे चोरते देखील. पण असं काय घडू नये यासाठी मात्र आपल्या कमळीने खूप काळजीपूर्वक ते पैसे ठेवलेले असतात हे तुम्ही सगळं पाहिलं देखील असतील. परंतु तरी देखील ही अनिका तिच्या मैत्रिणीला घेऊन जाते आणि ते पैसे चोरण्याचा संपूर्ण असा प्लॅनिंग करते. आणि कमळीला माहीत असतं की ती ऋषी सरांची अजिबात देखील मदत घेणार नाही, तरी देखील ऋषी सर तिला मदत करतात आणि ते पण आता कमळी ऋषी सरांच्या घरी चक्क आता शिकवणीसाठी जाणार असते, ते पण डान्स क्लासेस. पण हे सगळं घडत असताना मात्र नयनतारा मॅडमला हे अजिबात देखील आवडणार नाही, हे ऋषीला आधीच माहीत असतं. कारण की नयनतारा मॅडमला अगोदरच त्या कमळीचा खूप राग येत असतो आणि त्याच्यानंतर जे काही थिएटरमध्ये घडलेलं असतं आणि जे काही कमळी आणि ऋषी एकत्र रात्रभर त्या थिएटर आणि मॉलमध्ये अडकलेले असतात हे तुम्ही पाहिलंच असेल. त्यामुळे नयनतारा मॅडम अजून जास्त चिडलेले असतात आणि त्यामध्ये आपली कमळी आता त्यांच्या घरी जाऊन डान्स क्लासेस घेणार हे जरा भयानकच असतं. तर हे सगळं घडलेलं असतं. तर एकीकडे आता कमळी आणि निंगीने तुम्ही पाहिलंच असेल की बंड्याला कॉल देखील केलेला असतो पैशाच्या मदतीसाठी आणि बंड्या मदत देखील करण्यासाठी तयार झालेला असतो. त्याच्यामुळे आता कमळी आणि निंगीला वाटतं आपण टेन्शन फ्री झालेलो आहे आणि ऋषी सर आता पैशाची मदत देखील करतात. तर एकीकडे आता पूर्णपणे तुम्ही पाहिलंच असेल की पूर्णाजीला खात्री असते की तिची नात ही जिवंत आहे म्हणून, कारण की आता अजून देखील तुम्ही पाहिलं असेल की मृत्यूपत्रामध्ये देखील आता तिने पन्नास टक्के प्रॉपर्टी तिच्या मोठ्या नातीच्या नावावरती केलेली असते. त्याच्यामुळे आता हे सगळं घडल्यामुळे कामिनीला आता जास्तच राग आलेला असतो, कारण की कामिनी म्हणते की काही जरी झालं जर तिची मोठी नात जिवंत असेल तर तिला सगळ्यात अगोदर आपण संपवलं पाहिजे, काही केलं तरी तिला संपवल्याशिवाय आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. कारण की तुम्हाला माहितीच आहे की कामिनीनेच ज्यावेळेस आपली सरू आणि कमळी ह्या दोघीजण देखील लहान होत्या त्यावेळेस मात्र ह्या कामिनीनेच आपल्या सरूला आणि कमळीला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तिला वाटत असतं की तिने ते सक्सेसफुली पार पाडलं. पण त्या संकटातून देखील आपली कामिनी कामिनीच्या हातावरती तुरी देऊन सरू आणि कमळी तिथून पळून गेलेले असतात. पण त्यावेळेस मात्र आपली कमळी खूप लहान असते, त्याच्यामुळे कमळीला हे सगळं काही माहीत नसतं. पण सरूला चांगल्या प्रकारे माहीत असतं, पण सरूने याच्यातील काही देखील सत्य आपल्या कमळीला सांगितलेलं नसतं, कारण की जेणेकरून तिला काही प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. पण एवढं सगळं मोठं भयानक स महासत्य घडल्यामुळे आता आपल्या सरूला देखील राहवत नाही. त्याच्यामुळे सरू म्हणते की काही जरी झालं तरी आपल्या कमळीला आपण सावधगिरी आणि सावधरित्या ठेवणं खूप गरजेचं आहे. पण ह्या भूतकाळ कमळीला अजूनपर्यंत कळून दिलेला नसतो की तिच्या जीवावरती देखील कोणी ना कोणी माणसं मुंबईमध्ये टपून बसलेली आहेत. पण ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीला आबांची आठवण येत असते त्याच्यामुळे कमळीला माहीतच नसतं की आबांचा खरोखर मृत्यू झालेला आहे. म्हणजेच आपले आबा आता तिला सोडून कायमचे गेलेले असतात. पण याचं सत्य अजूनपर्यंत कमळीला कळले कळलेलं नसतं, कारण की कमळीने आईला शब्द दिलेला असतं की ती मोठं काहीतरी होऊनच गावात परत पाऊल ठेवणार. त्याच्यामुळे आता काही जरी झालं तरी सरू म्हणते की कमळीला देखील आपण काही सांगायला नको. पण ज्यावेळेस मात्र आपल्या सरूला समजेल की कमळी मुंबईला जाऊन कोणत्या कॉलेजामध्ये आहे आणि कोणाच्या कॉलेजमध्ये आहे त्यावेळेस मात्र आपल्या सरूच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. आणि राजन सर देखील आता जी काही रिसॉर्टसाठी जागा शोधत असतात ते पण त्याच गावामध्ये. आता ही देखील खूप मोठी महा इंटरेस्टिंग ट्विस्ट ठरणार आहे, कारण की राजन सरांना तो प्लॉट हवा असतो, पण त्यावेळेस मात्र आपल्या सरूने तो विकण्यासाठी नकार दिलेला असतो, कारण की तीच जागा त्यांना घ्यायची असते. पण तुम्हाला माहितीच आहे की रागिनी म्हणते की कसे देत नाहीत ती जागा, पण ती बघूया, खूप सारे पैसे होतात त्यांच्यावरती, लगेच ती जागा देऊन टाकतील, कारण की पैशाच्या समोर या जगात काही देखील चालत नाही, असं सगळं काही रागिनीचं म्हणणं असतं. पण राजनना वाटत असतं की आपण कोणाकडे देखील बळजबरी करायची नाही, त्यांच्यासाठी ती जागा महत्त्वाची असेल, त्याच्यामुळे त्यांना कदाचित ती विकायची नसेल तर आपण ती बळजबरी करून घ्यायची नाही आहे. तर आता हे सगळं सरूला ज्यावेळेस समजेल की आपली कमळी मुंबईला जाऊन ती त्यांच्याच कॉलेजमध्ये शिकती, त्यावेळेस मात्र मला तर वाटत नाही की सरू आपली कमळीला त्या कॉलेजमध्ये ठेवल म्हणून. तर मित्रांनो पुढेही आता चक्क अनिका आपल्या कमळीवरती हात उचलण्याचा प्रयत्न करते, पण त्यावेळेस मात्र जाऊन आपले ऋषी सर कमळीची मदत करतात आणि म्हणतात की तुझ्यासारखी महामूर्ख मुलगी तर मी आजपर्यंत कधी पाहिलीच नाही आहे, त्याच्यामुळे तू आत्तापासून जर यांच्या नादी लागली तर तुझी गाठ थेट माझ्याशी आहे, त्याच्यामुळे तू निंगी आणि कमळीपासून चार हात तर लांब राहाच. तर त्यावेळेस मात्र ऋषी सरांचा असा भयानक राग पाहून मात्र अनिकाला भयानक राग येतो. अनिका म्हणते की ऋषीने मला असं का बोलला, आणि ऋषी चक्क तिला बोलतो की गेट लॉस्ट, कारण की तिला तिची खरी जागा आणि लायकी ऋषीने चांगल्या प्रकारे दाखवून दिलेली असते, त्याच्यामुळे ह्या अनिकाला आता काही देखील इज्जत राहिलेली नसते त्या ठिकाणी. पण मित्रांनो आपल्या कमळीला वाटत असतं की आबांनी मला अजूनपर्यंत एवढ्या लांब येऊन कॉल कसं काय केला नाही, कारण की कमळीचं जे काही स्वप्न असतं ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यात मोठा पाठिंबा मात्र आपल्या आबांचा असतो, कारण की आबांनीच कमळीला मुंबईला जाण्यासाठी देखील तिच्या आईला तयार केलेलं असतं आणि आबांनीच कमळीसाठी खूप सारं त्याग केलेला असतो, हा तुम्ही पाहिलाच असेल. पण आबांच्या बाबतीत असं सगळं घडलेलं असतं, पण आपल्या बेचारा कमळीला काही देखील माहीत नसतं. तर हेच सत्य आता आपल्या कमळीसमोर येणार आहे, कारण की आता राजन परत गावाला जाताना दिसेल, त्यामध्ये ती जमीन खरेदी करण्यासाठी राजन जातो. पण नयनतारा मॅडमला ज्यावेळेस मात्र कमळी घरी येताना दिसते त्यावेळेस मात्र नयनतारा मॅडमला खूप राग येतो. नयनतारा मॅडम कमळीला जागेवरती थांबवतात आणि म्हणतात की तुझी हिंमत कशी झाली ह्या घरामध्ये येण्याची. त्यावेळेस मात्र ऋषी त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो की मीच बोलवलेलं आहे तिला. पण त्यावेळेस मात्र आता ऋषीला माहीत असतं की माझं जर नाव पुढे आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे ऋषी हा वहिनीला घेऊन येतो आणि वहिनी म्हणते की आपल्या बा आपल्या मुलीला जे काही डान्स शिकवायचा आहे ना ती ही कमळी शिकवणार आहे, खूप छान डान्स करते, त्याच्यामुळे आपल्या मुलीला देखील खूप सारा फायदा होईल. पण हे सगळं ऐकल्याच्यानंतर नयनतारा मॅडम तयार होतात, पण ऋषीला सांगतात की तिच्यापासून तू चार हात लांब राहायचं, कारण की तिच्या जवळ जरी तू गेला तरी माझ्यासारखं वाईट कोणी नाही आहे. तर इकडे कामिनीची आता चांगलीच बेचैनी झालेली असते. कामिनीला वाटत असतं की खरंच तिची नात जिवंत असेल का, मी तर तिला भूतकाळामध्ये संपवून टाकलं होतं ना, मग आज कसं काय अचानक तिचा सगळेजण पोळका काढतात. कारण की तुम्हाला माहीतच असतं की आपल्या पूर्णाजीने चक्क आता देवीकडे कौल देखील लावलेला असतो आणि तिने कौल देखील दिलेला असतो की तुझी नात आणि सून हे दोघीजण देखील जिवंत आहेत. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडलेलं असून कामिनीला वाटतं की मी तर संपवलं होतं त्यांना, मग ते जिवंत कसं असतील, नाही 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 हा सगळं काही ना काहीतरी गैरसमज असेल आणि तसं पण आता पूर्णाजीला वयामुळे काय कळत देखील नसेल. तर हे सगळं घडत असताना मात्र रागिनी आणि चक्क ही क तुम्हाला माहीतच असतं की ह्या दोघींनी मिळूनच हा सगळा काय भयानक प्लॅनिंग केलेला असतो. त्याच्यामुळे कामिनी आणि रागिनी ह्या दोघीजणी मिळून देखील हसत असतात आणि म्हणत असतात की तिच्या नातीला तर आपण कवाच संपवलेला आहे, त्याच्यामुळे आता घाबरण्याचं कारण नाही. तर एकीकडे रागिनी देखील आता पूर्णाजीला म्हणते की तुमच्या मुलाने एका मोलकरणीसोबत मोलकरणीच्या मुलीसोबत लग्न केलं तर आठवत आहे ना तुम्हाला? त्यावेळेस मात्र आणि त्या एका मुलीला जीव जन्म देखील दिला होता, त्यावेळेस मात्र तरी देखील मी तुमच्या मुलासोबत लग्न केले हे विसरू नका, माझे खूप सारे उपकार आहेत ह्या घरावरती, त्याच्यामुळे ते विसरू नका तुम्ही कोणी देखील. त्यावेळेस मात्र पूर्णाजी म्हणते की आम्हाला काय विसरायचं आणि काय लक्षात ठेवायचं नाही हे चांगलंच माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे माझी मोठी नात किती चांगली असणार आहे, कारण की ज्यावेळेस ती ह्या घरामध्ये येईल ना त्यावेळेस मात्र तुमच्या सगळ्यांना तुमची लायकी नाही दाखवून दिली तिने तर माझं देखील नाव पूर्णाजी नाही, कारण की ती खूप खमकी असणार आहे आणि तुमच्या सगळ्यांना ती तुमची जागा नक्कीच दाखवून देईल असं पूर्णाजी खमकवून यांना सांगते देखील. तर आपली कमळी आता ज्यावेळेस मात्र ऋषी सरांच्या घरी जाते त्यावेळेस मात्र ऋषी सरांचं आणि कमळीचं अजूनच बॉन्डिंग स्ट्रॉंग होतं आणि ऋषी सरांचं आणि कमळीमध्ये आता एक नवीन नातं सुरू व्हायला हळूहळू सुरुवात होते. पण मित्रांनो आता पुढे गोष्ट मोठी घडते की बंड्याला आता न कळत का होईना आपण कमळीला सत्य सांगावंच लागतं, कारण की ज्यावेळेस मात्र कमळीला कळतं की आबा ह्या जगामध्ये राहिलेच नाही त्यावेळेस मात्र आपल्या कमळीची अवस्था खूप वाईट होते, कारण की मित्रांनो आपली कमळी चक्क रडते आणि कमळीला सगळं काही तिच्या भूतकाळामध्ये घडलं होतं आबांसोबत छान छान आठवणी गोष्टी सगळं काय आठवायला सुरुवात होते. त्यावेळेस मात्र कमळीला कळत नाही की आता काय करावं, कारण की तिला तिच्या आबांसोबत खूप सारी स्वप्न देखील पाहिलेली असतात आणि आबांनी तिच्या प्रत्येक स्वप्नासाठी तिच्या प्रत्येक संधीसाठी म्हणजे तिला वाटेल तेवढी मदत आबांनी केलेली असते. पण आज अचानक असं कळतं त्यावेळेस मात्र कमळीला एवढा आईचा राग येतो की आई तुम्हाला सांगितलं देखील नाही की आबांसोबत असं घडलं. त्याच्यामुळे आता कमळीमध्ये आणि सरूमध्ये आता जोरदार भांडण होताना दिसेल, कारण की कमळी तिच्या आईला नको तसले प्रश्न विचारते आणि म्हणते की तुम्हाला माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलंच का आई, तुम्हाला सांगितलंच का नाही? तर असे नको ते प्रश्न कमळी आता आईला विचारेल. तर मित्रांनो खरंच यार कमळीला ज्यावेळेस आबांचं सत्य समजेल त्यावेळेस मात्र खूप वाईट वाटेल आपल्याला देखील. तर भेटूया पुढील भागांमध्ये, असं काही तुम्हाला पुढे पाहायला भेटेल तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.